लोणंद पोलिसांची दमदार कामगिरी, 2 तासात केला खुनाचा उलगडा. लोणंद police स्टेशन हद्दीत मौजे लोणंद, तालुका खंडाळा गावात माळीआळी येथे शिक्षणाकरता भाड्याने खोली करून राहत असलेल्या एका मुलाने त्याच्या रूममधील दुसऱ्या मुलाचा कोणीतरी खून केला आहे असा डायल 112वर फोन करून माहिती दिली. त्या कॉलवरून लागलीच तिथे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार पोहोचले. त्यावरून कॉल केलेल्या मुलाकडे विचारपूस करून मयत मुलगा गणेश संतोष गायकवाड, वय 22 वर्षे, राहणार पिंपळसुटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, सध्या राहणार लोणंद माळीआळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांच्या नातेवाईकांना बोलावून घेतले. तसेच त्यांच्या फिर्यादीवरून लोणंद police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 439/2025 BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरबाबत वरिष्ठांना तसेच स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना कळवण्यात आले होते. माननीय तुषार दोशी, police अधीक्षक सातारा, माननीय डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, अप्पर police अधीक्षक सातारा यांनी सहाय्यक police निरीक्षक सुशील भोसले यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत व आरोपीस ताब्यात घेण्याकामी सूचना दिल्या. त्याप्रमाणे श्री विशाल खांबे, उपविभागीय police अधिकारी फलटण, तसेच श्री अरुण देवकर, police निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, सहाय्यक police निरीक्षक सुशील भोसले यांनी त्यांचे DB पथकाच्या सोबत police अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम बनवून सोबत सहाय्यक police निरीक्षक रोहित फारणे, पारितोष दातीर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची वेगळी टीम बनवून त्यांना आरोपीची माहिती घेऊन त्यांचे शोध घेण्याकरता तसेच गोपनीय माहिती प्राप्त करण्याकरता मार्गदर्शन करून रवाना केले. श्री विशाल खांबे, उपविभागीय police अधिकारी फलटण, तसेच अरुण देवकर, police निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी समक्ष भेट देऊन मार्गदर्शन केलं आहे. तसेच फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट टीम व डॉग स्क्वॉड यांनी घटनास्थळी भेट देऊन पुरावे हस्तगत केले आहेत. विधी संघर्ष बालक यास माननीय हुजूर बाल न्यायालयात हजर करून पुढील योग्य तो तपास करीत आहेत. तपासादरम्यान ज्या मुलाने डायल 112वर कॉल केला होता त्याच्याकडे सहाय्यक police निरीक्षक सुशील भोसले, रोहित हेगडे, police उपनिरीक्षक तसेच DB पथकाने बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली. त्यावेळी तो काही प्रश्नांची उत्तरे देण्यास असमर्थ राहिला. त्यांच्याकडे होत असलेल्या प्रश्नाची भडेमारापुढे त्याने नांग्या टाकून सदरचा गुन्हा किरकोळ क्षणिक रागातून आपणच स्वतः केल्याचं कबूल केलं आहे. सदरची कारवाई माननीय तुषार दोशी, police अधीक्षक सातारा, माननीय डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर police अधीक्षक सातारा, श्री विशाल खांबे, उपविभागीय police अधिकारी फलटण, अरुण देवकर, police निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली लोणंद police स्टेशनचे प्रभारी अधिकारी सुशील भोसले, सहाय्यक police निरीक्षक, police उपनिरीक्षक रोहित हेगडे, police हवालदार राम तांबे, राहुल वाघ, नितीन भोसले, सतीश दडस, प्रमोद क्षीरसागर, योगेश कुंभार, बापूराव मदने, विठ्ठल काळे, अंकुश कोळेकर, अमोल जाधव, सचिन कोळेकर, अवधूत धुमाळ, संजय चव्हाण, शेखर शिंगाडे यांनी कारवाईत सहभाग घेतला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक police निरीक्षक सुशील भोसले हे करीत आहेत. सदर तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे या चांगल्या कामगिरीबाबत सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.